सोशल मीडियाच्या या वेगवान जगात कधी एक छोटासा व्हिडिओ तर कधी एका क्षणाची क्लिप सगळ्यांना हादरवते. नुकताच असाच एक व्हिडिओ पसरला, ज्याने लाखो लोकांच्या डोळ्यात कुतूहल भरलं. त्यात एक महिला पोलीस अधिकारी गर्दीत उभी राहून मोठ्याने घोषणा देताना दिसते. ही घोषणा ऐकून सगळे थोडेसे चकित झाले. पण हे सगळं काय आहे, का झालं आणि त्यामुळे काय घडलं, हे उत्सुकता वाढवणारी गोष्ट आहे, जी फक्त एका व्हिडिओ पुरती मर्यादित नाही, तर तिच्या मागे एक संपूर्ण कथा दडलेली आहे. चला जाणून घेऊया नेमकं प्रकरण काय आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. अशा घटना कधी कधी शहरांच्या रस्त्यांवरून सुरू होऊन लाखो लोकांच्या मनात घर करतात, विशेषतः जेव्हा त्यात धार्मिक भावना, राजकीय तणाव आणि सामाजिक न्याय यांचा मेळ साधला जातो. हा व्हिडिओ मध्य प्रदेशच्या ग्वाल्हेर शहरातून आला आहे, जिथे एक छोटीशी वादग्रस्त बाब मोठ्या धुमकळीत बदलली. फुलबाग परिसरात 13 ऑक्टोबरच्या सायंकाळी एका सरकारी आदेशाने सुरू झालेल्या भांडणाने अचानक धार्मिक घोषणांचा रंग धारण केला. एका बाजूला ग्वाल्हेरच्या शहर पोलीस अधीक्षक हिना खान उभ्या होत्या, तर दुसऱ्या बाजूला स्थानिक वकील अनिल मिश्रा आणि त्यांचे साथीदार. या भांडणात अनिल मिश्रा आणि त्यांच्या गटाने जय श्रीरामची घोषणा देत हिना खान यांना सनातन धर्माविरुद्ध असल्याचा आरोप केला. यावर हिना खान यांनीही जय श्रीराम म्हणत उत्तर दिलं. तिथे असलेल्या एका साक्षीदाराने नाव गोपनीय ठेवण्याच्या अटीवर सांगितलं की भांडणाच्या वेळी तिथे तणावाची लाट उसळली होती, पण हिना खान यांच्या जय श्रीरामच्या उद्घोषाने तो थोडा शांत झाला. हा व्हिडिओ मूळतः गुना जिल्ह्यातील आरोण तहसीलच्या हिना खान यांचा आता व्हायरल होऊन सगळीकडे पसरला आहे. या सगळ्या गोंधळाबाबत हिना खान यांनी वृत्तसंस्थेला सांगितलं, मी या घटनेच्या सगळ्याकडे सकारात्मक नजरेने बघते. मी फक्त माझं कर्तव्य पार पाडत होते. घोषणाबाजी करताना माझा हेतू फक्त शांतता जपणं असा होता, असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यांनी पुढे सांगितलं, त्या ठिकाणी परिस्थिती खराब होऊ नये म्हणून मी प्रयत्न करत होते. शांतता आणि सौहार्द कायम राहावा यासाठी कायद्याची आणि व्यवस्थेची रक्षा करायची होती. आता चला या संपूर्ण प्रकरणाची मूळ शोधूया. कहाणी फक्त एका घोषणापुरती नाही, तर ग्वाल्हेर उच्च न्यायालयाच्या खंडपीठ परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 10 फूट उंच पुतळा उभारण्याच्या प्रस्तावाशी जोडलेली आहे. या प्रकरणाची सुरुवात 19 फेब्रुवारी 2025 रोजी झाली. तेव्हा ग्वाल्हेर उच्च न्यायालयाचे तत्कालीन मुख्य न्यायाधीश सुरेश कुमार केट यांच्याकडे काही वकिलांनी खंडपीठ परिसरात बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्याची परवानगी मागितली. वकील विश्वजीत रतोनिया, धर्मेंद्र कुशवाह आणि राय सिंग यांनी यासाठी एका निवेदनाची मोहीम चालवली. तेव्हा मुख्य न्यायाधीशांनी तोंडी मंजुरी दिली होती. नंतर जिल्हा न्यायालयाच्या पातळीवर एक समिती स्थापन झाली. PWD ने त्या जागी पुतळ्यासाठी व्यासपीठ तयार केलं.
वकिलांनी दानधर्माने पैसे गोळा केले आणि पुतळा घडवण्यासाठी ऑर्डर दिली. पण यानंतर उच्च न्यायालय बार असोसिएशनने याला विरोध केला. पुतळा बसवण्याबाबत बारला कळवलं नाही आणि इमारत समितीची परवानगीही घेतली नाही, असा त्यांचा युक्तिवाद होता. यामुळे वाद वाढला आणि तणावाची ठिणगी पडली. या वादात आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध करणाऱ्यांमध्ये अनिल मिश्रा यांचाही समावेश होता. काही दिवसांपूर्वी त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात ते आंबेडकरांबद्दल आक्षेपार्ह बोलताना दिसले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर केलेल्या या वादग्रस्त विधानामुळे अनिल मिश्रांवर भारतीय न्याय संहिता म्हणजेच BNSच्या कलम 223, 353(2) आणि 196(1) अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. दुसरीकडे पुतळा बसवण्याची परवानगी मागणाऱ्या वकिलांमध्ये विश्वजित रतोनिया यांचा भाग आहे. त्यांनी सांगितलं, आधीच्या निवेदनावर सही करणाऱ्यांमध्ये विविध स्तरातील लोकांची मोठी संख्या होती. अनिल मिश्रा यांनी समाजात फूट पाडण्याचं पाप केलं आहे. पुतळ्याबाबत अनिल मिश्रा वगळता कुणालाही अडचण नव्हती, असं रतोनिया यांनी अधोरेखित केलं. या प्रकरणाने तणावाची लाट उसळली होती. संपूर्ण शहरात पोलीस दल तैनात केलं गेलं. विशेषतः अनिल मिश्रा यांच्यावर पोलीस नजर ठेवून होते. अशा वातावरणात अनिल मिश्रा यांनी 14 ऑक्टोबरला स्थानिक मंदिरात हनुमान चालीसा पठण करण्याची जाहीर घोषणा केली. यामुळे त्या भागात मोठा पोलीस फौजफाटा तैनात झाला. फुलबाग परिसर उच्च न्यायालयाजवळ असल्याने तिथेही सुरक्षा कडक केली गेली. याच जागी हिना खान यांनी अनिल मिश्रा आणि त्यांच्या समर्थकांना अडवण्याचा प्रयत्न केला. मिश्रा आणि त्यांच्या साथीदारांनी त्यांना सनातन धर्माचा शत्रू म्हणून हिणवलं. याला प्रत्युत्तर म्हणून हिना खान यांनी जय श्रीरामचा नारा दिला. या घटनेवर अनिल मिश्रा यांनी प्रतिक्रिया दिली. हिना खान यांनी दबावातून घोषणा केली, आम्ही हनुमान मंदिरात रामचरितमानस वाचणार होतो, पण शहर पोलीस अधीक्षकांनी मंदिराला कुलूप ठोकलं आणि आम्हाला दर्शनापासून रोखलं. आम्ही त्याचा विरोध करणार आहोत. मंदिरांना कुलूप लावणं हे चुकीचं आहे आणि त्याला विरोध करणं नैसर्गिक आहे, असा दावा मिश्रा यांनी केला. वास्तविक स्थानिक पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या म्हणजेच BNS च्या कलम 163 अंतर्गत त्या भागात प्रतिबंधक आदेश जारी केले होते. या आदेशानुसार संबंधित क्षेत्रात घोषणाबाजी, सभा, मोर्चे किंवा गर्दी करण्यास मनाई करण्यात आली होती. अनिल मिश्रा यांच्या आंबेडकरांवरील विधानामुळे भीम आर्मी, आझाद समाज पार्टी आणि OBC महासभा यांसारख्या संघटनांनी 15 ऑक्टोबरला आंदोलनाची हाक दिली होती. पण प्रशासनाशी बोलणी झाल्यानंतर हे आंदोलन मागे घेतलं गेलं. तरीही शहरात तणावाचं वातावरण कायम होतं. सुरक्षा यंत्रणा सतर्क होत्या. संपूर्ण शहरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. काही शाळांना सुरक्षिततेसाठी सुट्टी देण्यात आली. हा वाद केवळ एका पुतळ्यापुरता थांबला नाही, त्याचा परिणाम राज्यभर जाणवत होता. जातीय संघर्ष टाळण्यासाठी प्रशासनाने शहरात सुमारे 4000 पोलीस रांदा केले होते. पोलीस अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार या वादामुळे शहरभरातून 500हून अधिक भडकवणाऱ्या सोशल मीडिया पोस्ट काढून टाकण्यात आल्या, तर 700 अतिरिक्त सुरक्षा जवानांना संवेदनशील भागात पाठवण्यात आलं. या सगळ्या गदारोळात शहर पोलीस अधीक्षक हिना खान यांचं नाव घुमलं. त्या मूळ गुना जिल्ह्यातील आरोण तहसीलच्या आहेत. त्यांचे वडील निवृत्त सरकारी शिक्षक तर आई गृहिणी. हिना खान यांनी फिजिओथेरपीत पदवी मिळवली आहे. त्यांनी काही वर्ष जीएसटी विभागात असिस्टंट कमर्शियल टॅक्स ऑफिसर म्हणून सेवा केली. 2016 मध्ये MPPSC द्वारे त्यांची निवड झाली. 2018 पासून त्या पोलीस खात्यात कार्यरत आहेत. हिना खान यांना 2 बहीण आणि एक भाऊ आहे. ते तिघेही वकिलकी करतात. वकिलांशी माझं नातं जुनं आहे असं त्यांनी अनिल मिश्रा यांच्याशी झालेल्या भांडणावर म्हटलं होतं. ही घटना शिकवते की कधी कधी एक छोटीशी घोषणा किती मोठी शांतता आणू शकते. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.